नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज संध्याकाळी माघ पौर्णिमेची सुरुवात ही सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे आणि उद्या म्हणजेच बारा तारखेला सात वाजून बावीस मिनिटांनी माघ पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. जे पौर्णिमेला सत्यनारायण करतात त्यांनी सत्यनारायण कधी करावा, माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा कशी करावी, काय काय सेवा कराव्या, तिचा आवडीचा नैवेद्य देखील आज दाखवला जातो, तर तो नैवेद्य कुठला आहे या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर दर पौर्णिमेला जे सत्यनारायण करतात त्यांनी आज संध्याकाळी सातच्या नंतर सत्यनारायण केला तरी सुद्धा चालतो आणि जे उपवास धरणार आहेत त्यांनी उद्या म्हणजे बारा तारखेलाच उपवास धरायचा आहे. आणि सत्यनारायण करताना उपवास पकडावा असं काही गरजेचं नाही. तुम्ही तुमच्याच्याने जर का आज संध्याकाळी झालं तर सातच्या नंतर तुम्ही सत्यनारायण करू शकता, म्हणजे आज मंगळवारी किंवा उद्या बुधवारी देखील तुम्ही तुमचा सत्यनारायण करू शकता. पौर्णिमा ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेला स्नान, दान, धर्म करण्याला देखील महत्त्व आहे. तर दिवसभरात कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे, तसं तर म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू यांचं विष्णू सहस्त्रनाम आपण वाचू शकतो किंवा तुम्हाला जर का वाचायला नाही जमलं तर तुम्ही श्रवण करू शकता. श्री सुक्ताचं पठण श्रवण तुम्ही या दिवशी करू शकता. म्हणजे रोज आपण अशी सवयच लावून घ्यायला हवी की तर विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं आणि लगेच श्री सुक्त देखील ऐकायचं आहे. तर हे जे मंत्र आपण लावत असतो यामुळे आपल्या घरामध्ये अतिशय पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होते. त्यामुळे रोज तुम्ही अशी सवयच लावून घ्या की विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं आणि लगेच श्रीसुक्त देखील आपल्याला ऐकायचं आहे. म्हणजे आता देवघरासमोर बसून सगळ्यांकडूनच होईल असं नाही, तर मोबाईलवरती लावून तुम्ही तुमचं काम चालू असताना देखील तुम्ही ते ऐकू शकता. तर आज पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची सेवा करायची असते, त्यासोबतच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील सेवा करायची असते. तर कुलदेवी तुमची कुठलीही असो तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ जर का तुमच्याकडून रोजच्या रोज करणं होत नसेल तर मग तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आपल्याला एकाच बैठकीत करायचा असतो. तुम्ही ही सेवा करू शकता. तुमची कुलदेवी कुठली जरी असली तरी सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ ज्यांच्याकडून करणं होणार नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळेस सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ याने प्राप्त होते. त्यामुळे अकरा वेळेस तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. अकरा वेळेस जर का नाही जमलं तर मग तुम्ही एक वेळ तरी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण आवर्जून करा. ह्या सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्ही कुंकुमार्चन नक्की करावे पौर्णिमेच्या दिवशी. कुंकुमार्चन करणे म्हणजेच काय, आपण कुंकाने देवीला आंघोळ घालत असतो. पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. यावेळी तुम्ही नवार्ण मंत्राचं पठण करू शकता किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा श्रीसुक्त लावून कुंकुमार्चन करणे सगळ्यात चांगलं. तुमचं पाठ करत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणायचं असते. तुम्हाला जर का येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील करू शकता. सोळा वेळेस म्हणायचं आणि फलश्रुती फक्त आपल्याला एकवीस वेळेस म्हणायची असते. सोळा वेळेस फलश्रुती ही म्हणायची नसते. आणि फलश्रुती म्हणताना आपल्याला हात जोडायचं असतात, कुंकुमार्चन हे करायचं नाही. तर या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे देवीच्या पायापासून तर डोक्यापर्यंत. आणि ते कुंकुमार्चन झाल्याच्यानंतर थोडा वेळ ते कुंकू तसंच ठेवायचं. त्यानंतर ते कुंकू जे आहे ते तुम्ही एका बॉक्समध्ये छोट्या डब्बीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि कुठे तुम्ही बाहेर जाताना, शुभ कार्य जाताना किंवा बाहेर जाताना किंवा रोजच्या जीवनामध्ये देखील आपण ते कुंकू आपल्या कपाळाला लावायचं असते. कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते देवपूजेमध्ये परत वापरायचं नाही. म्हणजे ते ते जे कुंकू आहे ते आपल्याला भरून घ्यायचं, त्यानंतर एका बॉक्समध्ये तुम्ही ठेवून द्या, एका डब्बेमध्ये ठेवून द्या आणि आपल्या देवपूजेमध्ये रोज आपल्याला ते वापरायचं नसते, आपण ते स्वतःला लावण्यासाठी वापरायचं असते. ही एक साधी सोपी सेवा कुंकुमार्चनची पौर्णिमेच्या दिवशी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्ही माता लक्ष्मीला कुंकुमार्चन नक्की करावं. भगवान श्रीहरी विष्णू यांचं विष्णू सहस्रनामाचं पठण करावं, वाचन करावं. आता ज्यांना वाचायला जमणार नाही सहस्रनाम ऐकायचं आहे, त्यानंतर श्रीसूक्त लगेच तुम्ही मोबाईलवरती लावून ऐकू शकता. रोज सकाळी आपण आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम मोबाईलवरती लावून द्यायचं, त्यानंतर लगेचच श्रीसूक्त लावून द्यायचं. हे ज्या सगळ्या सेवा केल्यामुळे काय हो घडतं की आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी वाढायला लागते, आपल्या घरामध्ये शुभ गोष्टी घडायला सुरुवात होते, आपलं मन निरोगी राहायला सुरुवात सुरुवात होते. आपलं श मन निरोगी असलं की ऑटोमॅटिकच आपलं शरीर देखील निरोगी राहायला सुरुवात होते. घरातले सगळेजण मुलं मुली सगळ्यांच्या कानावरती ते मंत्र वगैरे पडत असतात, त्यामुळे त्यांचं देखील म्हणजे एक त्यांच्या अंगी देखील एक नम्रपणा यायला लागतो. त्यामुळे आपण असा नियमच लावून घ्यायला हवा की रोज विष्णू सहस्त्रनाम सगळ्यांनी ऐकायचं आणि श्रीसूक्त देखील ऐकायचं. तेव्हा हे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. बुधवारच्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यांनी आंघोळ करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे, परंतु आपण सगळेजण तीर्थक्षेत्री जाऊ असं शक्य होत नाही. त्यामुळे गंगाजल आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे, त्याचे दोन तीन थेंब आपल्या पाण्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आंघोळ करायची. त्यानंतर आपल्याला आपलं मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. साऊथ इंडियन लोक हे रोज उंबरठ्याचं पूजन करतात, त्याशिवाय त्यांचा दिवस सुरू होत नाही. तर उंबरठ्याचं पूजन आपण अशा शुभ दिवशी तरी आवर्जून करायला हवं. तुळशीला सकाळ संध्याकाळ धूपदीप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही दिवसभरात कधीही या सेवा करू शकता. तुम्ही व्यंकट स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता, तुम्ही श्रीसूक्ताचं एक वेळ पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही नवार्णव मंत्राची एक माळ घेऊ शकता. म्हणजे ह्या ज्या सेवा आहेत ह्या तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता बारा तारखेला. आणि या सेवा करायला खूप काही वेळ असा वेळ लागत नाही. त्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये चिरकाल राहतो. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रितपणे सेवा करा. व्यंकट स्तोत्राचं पठण करा, श्रीसूक्ताचं तुम्ही पठण करा, विष्णू सहस्त्रनाम तुमच्याकडून जर का बसून घेणं होत नसेल तर ह्या सेवा तुम्ही श्रवण केला तरी सुद्धा चालतील. आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ देखील द्यावा. तुम्ही आज मंगळवारी देऊ शकता किंवा बुधवारी देखील तुम्ही चंद्राला अर्घ देऊ शकता. यामुळे काय होतं की कुंडलीतला जो चंद्र आहे तो बळकट व्हायला मदत होते आणि ज्यांच्या कुंडलीतला चंद्र बळकट असतो त्यांच्या जीवनामध्ये सगळं काही शुभ व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही चंद्राला अर्घ देखील अवश्य द्या. त्यानंतर माता लक्ष्मीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर माता लक्ष्मीला मखाण्याची जी खीर असते त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही मंगळवारी देखील करू शकता किंवा तुम्ही बुधवारी देखील हा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. तर तुमच्याच्याने ज्याच्या सेवा शक्य आहे त्यात तुम्ही सेवा नक्की करा, श्रवण करा, पठण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.